माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. वेडे झाले प्रभू मी तुझ्या दर्शनाला, पडते पाया मी सोमवार दिवसाला. वेडे झाले शंभू तुझ्या मी दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला. तुझ्या दर्शनाची देवा मला फार आवड, तुझ्या दर्शनाची देवा मला फार आवड. तुझ्या मंदिरात देवा गुंफते रे हार, तुझ्या मंदिरात देवा गुंफते रे हार, तुझ्या मंदिरात गुंफते रे हार. अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, अशी आशा आहे देवा माझ्या मनाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वन वन फिरते देवा मी रे त्यावेळी, वन वन फिरते देवा मी त्यावेळी. एकटीच गिरजा होती तेव्हा वनाला, एकटीच गिरजा होती तेव्हा वनाला. फुले वाहिले मी तुझ्या चरणाला, फुले वाहिले मी तुझ्या चरणाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडे झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडे झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. माझे सुख दुःख देवा कोणा सांगू तू, देवा माझे दुःख कोण सांगू सांगू. कैलाशीचा राजा सहाय हो मला, कैलाशीचा राजा सहाय हो मला. बेल वाहीन मी तुझ्या चरणाला, बेल वाहीन मी तुझ्या चरणाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंभू तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला.
पडते मी पाया सोमवार दिवसाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.